दुपारी फोन वाजला आणि फोन उचलल्यावर समोरून आवाज, माऊली मला खूप भीती वाटते. काय झालं? आता व्यक्ती परिचित होती, माझ्या फोनवर त्यांचं नाव वगैरे सगळं होतं, कारण अनेक वेळा प्रश्न विचारलेले होते त्यांनी. नाही मला खूप भीती वाटते, तुम्ही सांगा मला, मला खूप भीती वाटते. हो पण मी काय सांगू, मला तुम्ही सांगा तर. माझी ना गाडी हरवली आणि कुठे सापडतच नाही. म्हटलं ते काय खेळणं आहे का हरवायला आणि न सापडायला? अहो काय माऊली तुम्ही मस्करी करताय, कारण व्यक्ती परिचित होती म्हणून थोडंसं विनोद केला मी. नाही म्हणे. म्हटलं कुठली गाडी, तुम्ही कधी घेतली आहे, फोर व्हीलर का टू व्हीलर का? नाही म्हणे माझी बाईक हरवली, मी काम करायला गेलो आणि एका ठिकाणी ती पार्किंगला लावली पण आता ती तिथे दिसत नाही. म्हटलं मग कोणी आर टी ओवाल्यांनी नेली का? नाही म्हणे आमच्या गावात इथे कुठे आर टी ओ वगैरे काही नाही आहे. ठीक आहे आता काय करायचं? नाही नाही तुम्ही सांगाच मला, मला त्याशिवाय नाही जमणार हो, माझी बाईक म्हणजे मी त्याच्याशिवाय काम नाही करू शकत. म्हटलं हो सांगूया आपण, आपण प्रश्नकुंडली घेऊया. प्रश्नकुंडलीच्या साहाय्याने काही गोष्टी अशा मिळू शकतात, सापडू शकतात. त्यांनी जो नंबर दिला त्याच्यावरून प्रश्नकुंडली मांडली आणि प्रश्नकुंडली मांडल्यानंतर दहा फोन येऊन गेले. म्हटलं अहो मला कुंडली बघू दे, मला सगळं बघू दे, परीक्षण करू दे, ते काय मी काय जादूगर आहे का तुम्हाला पटकन सांगायला? बरं बरं म्हणे माऊली तुम्ही वेळ घ्या. आणि संध्याकाळी त्यांचा फोन आला तेव्हा मी कुंडली पाहून झालं होतं. तर म्हटलं काय मिळाली का गाडी, असंच मी प्रश्न विचारला. हो ना मिळाली ना. आता त्यांना मी काय सांगितलं होतं, तुम्हाला गाडी मिळेल पण ती एका शौचालयाच्या जवळ उभी असेल. आणि तशीच्या तशी त्यांनी ते फोन केल्यावर मला सांगितलं हो माऊली ती शौचालयाजवळ कॉलेजमधल्या मुलांनी वात्रटपणा करण्याच्या उद्देशाने तिथे नेऊन ठेवलेली होती. म्हटलं असू दे, काही उद्देश काही असू दे, तुम्हाला गाडी मिळाली ना, पण मला तुम्ही सांगा ना ते तुम्ही कसं शोधलं. म्हटलं ते तुम्हाला काय करायचं, तुम्हाला तुमची गाडी मिळाली ना बस झालं. तर मंडळी प्रश्नकुंडलीच्या साहाय्याने कुठलीही हरवलेली व्यक्ती असो, कागदपत्र असो, वस्तू असो, आपण या ज्योतिषशास्त्राच्या आधारे ती शोधू शकतो.